अ, मी शेतीमध्ये दहा वर्षापासून अ, शेती करतोय. तर अ, सुरुवातीला मी कांदा, ऊस आणि नंतर अ, शेतीमध्ये डाळिंब करायला लागलो. मी स्वतः बेस ॲग्रिकल्चर आहे. मी दोन हजार बाराला ॲग्रिकल्चर पासआउट झाल्यानंतर घरच्यांची इच्छा होती का तू नोकरी करावी. माझी आवड असल्यामुळे मी दोन हजार पंधराला शेतीमध्ये आलो. पण माझ्या अगोदर आमचे मित्र पंढरीनाथ उचाळे आणि मयूर शेठ कांदळकर हे स्वतः शेतीमध्ये असल्यामुळे त्यांचा एक मला चांगला पद्धतीने फायदा झाला. शेतीला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळालं. पण हळूहळू ऊसामध्ये जास्त कालावधी जायला लागल्यामुळे मी तीन वर्षापासून केळी ह्या पिकाकडे वळालो आहे. ही व्हरायटी माझी जी नाईन आहे, हे जातक पॅटर्न जोडवळ पद्धतीने मी लागवड केलेली आहे. तर हे अंतर आहे अ, दोन ओळीतलं अंतर बारा फुटे आणि दोन रोपांमधलं अंतर पाच फुटे आणि सरीमधलं अंतर साडेतीन फुटे आणि केळीचं माझं पाच एकर क्षेत्र आहे. अ, माझा प्लॉट आता दहा महिन्याचा पूर्ण झालेला आहे. जवळजवळ अ, येण होऊन दोन महिने झालेले आहेत. आता एक महिन्यानंतर बाग हा हार्वेस्टिंगला येईल. पण अ, एवढी उष्णता असून ह्या उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करून अ, बाग पूर्णपणे ग्रीनरीमध्ये आणि अ, पानं वगैरे सगळे करपा न येता चांगल्या पद्धतीने टिकून राहिली आणि झाडाची उंची दहा ते बारा तेरा फुटापर्यंत उंची झाडाची. तर बुंदा जवळजवळ पस्तीस ते चाळीस इंचाचा बुंदा आहे आणि दोन फणीतलं अंतर माझं सात ते नऊ इंच अंतर आहे आणि एका फणीला पंधरा ते अठरा केळांची संख्या आहे. अशा पद्धतीने मी सरासरी एक्सपोर्टच्या नियोजनानुसार नऊ ते दहाच फण्या फक्त धरलेल्या आहेत. तशा फण्याला बारा तेरा चौदा फण्या आहेत. चांगल्या क्वालिटीचा माल अ, काढायचा ह्या दृष्टीने मी ते नियोजन केलेलं आहे. तर आता एक अंतर कमी घेऊन आपण जास्त झाडं बसवण्याचा प्रयत्न केलाय जोडवळ पद्धतीने. एकरी चौदाशे पन्नास झाडं बसतात एकरी जोडवळ पद्धतीने. तर आता हे जास्त रोप बसल्यामुळे आपल्याला जमिनीमधून तर खतांचा पण आपल्याला खालून जोर द्या. त्याच्यामध्ये मी बीटी गोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली अं, मी ब- सुरुवातीला डाळिंब आणि कांद्यामध्ये त्याचा वापर करायचो. त्याच्यामध्ये मला चांगले रिझल्ट आले आणि मी केळीमध्ये पण अं, आवेनाची स्लरी दर आठवड्याला एकरी सात लिटर वापरण्यात वा वापरतोय. त्याच्यामुळं मला त्याच्यापासून एवढा फायदा झाला. जे बा आपण मार्केटमधून घेतोय, भरपूर कंपन्या आहे आपल्या मार्केटमध्ये, ते आपण मायक्रोन्यूट्रिएंट आणतोय. काही मायक्रोन्यूट्रिएंट लवकर विरघळतात, काही विरघळत नाही. पण त्याचे रिझल्ट आणि याचे रिझल्ट याच्यामध्ये फरक आहे. ते लवकर लागू होत लागू होत नाही, तसं हे लगेच पिकाला लागू होते. चार ते पाच वर्षापासून मी अवेना वापरतोय. म्हणजे केळीमध्ये फायदा असा झाला का पूर्ण एकसारखी केळींची निसवण झाली आणि जे घड आहे ते पूर्णपणे आपल्याला जे पाहिजे त्यानुसार घडांची संख्या, फण्यांची संख्या मला भेटली. झाड को हेल्दी राहून झाडं कुठं प म्हणजे पडले नाही किंवा मर झाली नाही आणि बुंदा वगैरे चांगला स्ट्रॉंग राहिला. केळी हे खादाड पीक आहे आणि त्याला खर्च जास्त लागतोय, पण आता आपण प्रॉफिट आणि उत्पन्न किती निघतंय त्याच्यामधून आपला खर्च वजा जाता आपल्याला प्रॉफिट किती राहतंय हे पण पाहिलं पाहिजे. केळीची घडाची रास सरासरी तीस किलो जरी पकडली आपण तर एकरी चौदाशे पन्नास रुपये पर्यंत आपण चौदाशे धरले तर चौदाशे झाडांची सरासरी तीस किलोनी बेचाळीस टन माल होतोय. तर अवेना न्यूट्री मिक्स म्हणजे पिकासाठी तर चांगलंच आहे, पण ते बाकीच्या खतांबरोबर जमिनीमध्ये राहत नाही, ते लगेच जमिनी पिकाला अपटेक होतं, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट फास्टमध्ये लवकर येतात. आणि आव्हेनाचा वापर केल्यानंतर तेरा रुपये लिटर प्रमाणे एकरी माझा खर्च साडेचार ते पाच हजार रुपये आहे. त्याच्यामुळे शेतीमध्ये कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने शेती केली पाहिजे. तर मी जास्त करून अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर केला आणि त्याच्यापासून मला चांगले रिझल्ट भेटले. आणि बाकीच्या पण शेतकऱ्यांना मला सांगणं आहे का हे प्रोडक्ट आहे हे एकच नंबर आहे, याच्यात काही शंका नाही आहे. मी वापरतोय, तुम्ही पण चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करा आणि प्रत्येक पिकाला करा. असं नाही का बुवा ते फक्त डाळिंबाला चालते, केळीला चालते, त्याचा तुम्ही ऊसाला वापर करा, भाजीपाल्यांना वापर करा, कांद्यासाठी वापर करा, सर्व पिकांसाठी तुम्ही चाऱ्यासाठी याचा वापर करा. एक नंबर रिझल्ट आहे. मी आता माझ्याकडं हत्ती गवत पण आहे, लसूण घास लसूण घास पण आहे, त्याला पण मी वा शेवटला जो आपण ड्रममध्ये जे खाली जे तळाला जे घाण सा राहती त्याचा वापर मी त्याला करतो शेवटला. एक नंबर रिझल्ट येतात मला.